परमार्थामध्ये भगवंताचा भक्त होण्याकरता साधकानं आपल्या जीवनामध्ये जवळजवळ 9 गोष्टींचा त्याग केला म्हणजे तो भगवंताचा भक्त होण्यास पात्र होतो. नवविधा भक्ती जशी सांगितली त्या भक्तीने युक्त असलेला भक्तसुद्धा 9 गोष्टींचा त्याग करणारा असावा. सगळ्यात अगोदर त्याला निद्राजय, ज्यानं निद्रेवर विजय मिळवला तो भक्त होऊ शकतो. याचा अर्थ कधी झोपायचं नाही असा नाही, परंतु आपल्या निद्रेवर आपण कोणत्या क्षणी सावध राहिलं पाहिजे हे त्या भक्ताला कळतं. कारण खरा भक्त निद्रेचा पाहिजे तेवढाच वापर करतो. दुसरं, क्षुधाजय करता आला पाहिजे. हे सांगायला जरी सोपं असलं तरी भुकेवर तहानेवर जय मिळवणं पाहिजे तितकं सोपं नाही. व्यक्तीच्या स्वभावाचा विचार असा आहे, माणूस कधीही केव्हाही मिळेल तिथं मिळेल तेव्हा मिळेल तसं पोटात अन्न ढकलत जातो. आणि एक परिस्थिती अशी काही वेळेला असते की भूकही नसती तरीसुद्धा मनुष्य खात राहतो. क्षुधा, तृषा ह्या सगळ्या विकृती. म्हणून बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो, क्षुधाजय नसलेले माणसं अतिनिद्रिस्त पाहायला मिळतात. आणि ही भूक नावाची, क्षुधा नावाची विकृती अशी आहे, ही माणसावर कधी स्वार होईल हे सांगता येत नाही. म्हणून 9 प्रकारच्या भक्ताने कशाचा त्याग करावा याचा विचार करत असताना भक्ताने क्षुधेवर विजय मिळवला पाहिजे हे फार गमतीशीर आणि अवघडसुद्धा आहे. कारण हे क्षुधा आली म्हणजे कामाला, क्रोधाला, मदाला, मोहाला, मत्सराला आमंत्रण देणं आहे. याचा अर्थ उपास राहणं हाही घ्यायचा नाही.
पण बऱ्याच वेळेला अतिउपवास करण्यातून सुद्धा क्रोध वाढतो. म्हणून शरीराला आवश्यक असलेला आहार आपण घेतला पाहिजे. हा क्षुधाजयाचा अर्थ. तिसरं त्या भक्ताला करता आलं पाहिजे स्वादाजय. स्वाद जे वास्तविक पाहता जिभेच्या करमणुकीकरता, ज्याला जिभेचे चोचले हा शब्द वापरला जातो, हा इतका विचित्र असतो की तुम्ही भजन करता करता एखाद्या आवडीच्या पदार्थाचा घ्राणेंद्रियाशी संपर्क जरी झाला, स्वाद जरी आला त्याचा, तरी मनुष्याच्या जिभेला त्या ठिकाणी पाणी सुटतं. आणि एक स्वभाव मनुष्याचा असा असतो की तो कायम स्वादिष्ट गोष्टींच्याच शोधात असतो. पण जोपर्यंत साधक त्या स्वादावर विजय मिळवत नाही तोपर्यंत तो चांगल्या भक्ताच्या रांगेत येऊ शकत नाही. म्हणून स्वादजय हा भक्तांकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. चौथा सांगितलंय कामजय. कामावर आपल्याला विजय प्राप्त करता आला पाहिजे. कामातून रामाकडं जाणं म्हणजे चांगला भक्त होणं आहे. अनेक असंख्य उदाहरणं या कामाच्या संबंधातली आपल्याला देता येतील. अतिकामुक माणसाचा त्यागसुद्धा उपनिषदाने, शास्त्राने, पुराणांनी केला आहे. ज्याने आपल्या जीवनातील काम टाकला, काम कमी केला, जीवन सहज सुंदर त्याचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. भगवान शंकरांनी त्याला जाळलं. गमतीशीर गोष्ट अशी आहे, या विश्वात जगात अनेक गोष्टींना अंत आहे, परंतु या कामाला मात्र, इच्छेला मात्र अंत नाही आहे. म्हणून त्या साधकाला संतुलन राखता गेलं पाहिजे.
कारण कामवृत्ती ही रसाची वृत्ती सांगितलेली आहे आणि ज्याला या कामवृत्तीचं संतुलन राखता आलं तो चांगला भक्त होतो. कारण हा बिघडला की मनुष्याला विध्वंसक बनवतो. पुराणांमध्ये अनेक कथा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून हा चौथा दोष त्या साधकांना, भक्तांना टाकला पाहिजे. पाचवी गोष्ट आहे, त्याला द्वेषजय म्हणतात. कुणाबद्दलही अंतःकरणातला द्वेष, मत्सर न ठेवता त्याबद्दल माऊलींच्या पसायदानाची भाषा अंतःकरणामध्ये जपणं म्हणजे द्वेषजय. म्हणून काही ठिकाणी संन्यासी कोण याची व्याख्या करताना असं म्हटलंय की द्वेष न करणं म्हणजे संन्यास. भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये पाहून घ्या, हे द्वेषजय करता आला पाहिजे साध्या भक्ताला. सहावं, त्याला संगजय करता आला पाहिजे. कारण मी मी म्हणणाऱ्या विद्वानांची सुद्धा बुद्धी काही वेळेला संगदोषातून भ्रष्ट झालेली पाहायला मिळते. म्हणून नारदांनी भक्तिसूत्रामध्ये दुस्संग हा सर्वथैव त्याज्य हा सूत्रच सांगून दिलं. सत्संगाला आपल्या शास्त्रात फार महत्त्व आहे, आपल्या पुराणांमध्ये सुद्धा फार अनन्य महत्त्व आहे. म्हणून सध्याचा काळ, सध्याची पिढी आणि सध्याचं एकंदरीत वातावरण बघता जो आपल्याला ऱ्हास झालेला दिसतो एकंदरीत, त्याच्या पाठीमागं पैसा, सत्ता, संपत्ती ह्या गोष्टी आहेतच, परंतु कुसंग हा सुद्धा फार महत्त्वाचा घटक त्यात पाहायला मिळतो. म्हणून पद्मपत्रमिवांबसा राहता आलं पाहिजे, संग जय करता आला पाहिजे. सातवी गोष्ट साधता आली पाहिजे, त्याला संग्रह जय. संग्रहावर ताबा असला पाहिजे. किती मिळवायचं, किती संग्रहित करायचं. जनक राजाचं उदाहरण नेहमी दिलं जातं. भरपूर वैभव, परंतु एखाद्या तळ्यातल्या कमळाप्रमाणे निर्लिप्त, अलिप्त.
अतिसंग्रह करणाऱ्या माणसांची काय अवस्था झाली याचं सुद्धा उदाहरण आपल्या पुराणांमध्ये आहे. म्हणून असुर या वृत्तीचा विचार करत असताना नको असलेल्या गोष्टी संग्रहित करणारा अशी सुद्धा व्याख्या आहे. म्हणून संग्रह जे त्या साधकाला करता आला पाहिजे. आठवं सांगताना त्यांनी सांगितलेलं आहे की नामजय, भगवंताचं नामस्मरण हे सततचं हवं. ते इतकं हवं की आपण त्याच्या अधीन व्हायला पाहिजे. हा समर्पित भाव त्या भगवत भक्ताला समाधीकडे नेत असतो. नामाला जिंकता आलं पाहिजे. आणि नववा जो उपाय सांगितला भक्त होण्याकरता त्याला शास्त्रजय म्हणतात. शास्त्रावर आपल्याला विजय मिळवता आला पाहिजे, त्याच्यावर विजय मिळवता आला पाहिजे. या शब्दाचा अर्थ शास्त्राने सांगितलेल्या विधीनुसार आपल्याला भक्ती करता आली पाहिजे. वास्तविक पाहता शास्त्रावर विजय मिळवणं अवघड आहे, परंतु शास्त्रविहित उपासना ही त्या भक्ताला चांगला भक्त बनवते. म्हणून एक चांगला भक्त होण्याकरता, अनुपम भक्त होण्याकरता तुम्हाला निद्राजय, क्षुधाजय, स्वादजय, कामजय, द्वेषजय, संगजय, संग्रहजय, नामजय आणि शास्त्रजय मिळवता आला पाहिजे, जीवनात प्राप्त करता आला पाहिजे. तुम्ही चांगले भक्त होऊ शकता.